जे अंतरी, अंतरी दयावंत आहे. आता काय दया होती, वेळ भेटला तर नंतर विचार आपण करू, पण आधी अभंग तर पाहू. धन्य ते संसारी दयावंत जे अंतरी. चार विभाग पडतात, चार. मनुष्य मात्राकडे जर लक्ष दिलं तर एक चार विभाग पडते. एक निंदे जीवन आहे, लक्ष द्या बरं का, म्हणजे कळलं. निंदे जीवन, तुच्छ जीवन, स्तुत्य जीवन आणि धन्य जीवन, ह्याच्यातच अभंग आहे सगळा. पहिलं जीवन निंदे जीवन आहे. मग निंदे जीवन कोणाचं आहे? पामराचं आहे. कारण पामर देवही मानत नाही आणि पामर वेदही मानत नाही. त्याला विचारलं तुम्ही देव का मानत नाही? ते म्हणले देव आहे का? म्हणलं आहे ना. म्हणले मग दाखवा. हे इथं तर बिघडतंय आपलं, देव आहे तर दाखवा. आता कीर्तन सांगणाऱ्यालाच भेटला नाही तर तुम्हाला काय भेटेल? आहे तर दाखवा. अरे बाबा, पण देव दाखवण्याची गोष्ट नाही, आणि देव दिसतो सुद्धा ना, पण तेवढा अधिकार आपला व्हावा लागतो. बाळवेश घेऊन श्री.